कोकणामध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर मान्सून आता चांगला सक्रिय झाल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे आणि कालपासून संततधार ही पावसाची सध्या सुरू आहे. काल देखील दिव दुपारनंतर जी पावसानं जोर धरला तो अद्यापही पावसाचा जोर कायम असल्याचं चित्र पाहायला मिळते. जिल्ह्याचा जर विचार केला, जिल्ह्यात अनेक ठिकाणी या पावसाच्या जोरदार सरी ज्या ते कोसळताना पाहायला मिळतात. मग संगमेश्वर असेल, चिपळूण असेल, राजापूर असेल, लांजा असेल, या सर्वच भागात पावसाचा जोर जो कायम आहे. एकंदरीत पाहिलं तर या पावसामुळं नद्यांच्या आणि नाल्यांच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ झालेली आहे. आपण सध्या उभे आहोत ते रत्नागिरीतल्या काजळी नदीच्या काठावरती आणि जर या काजळी नदीच्या काठावरची परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी नद्यांच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या एकंदरीत पाहिलं तर याच नदीच्या काठावरती डोंगर माथ्यावरती दाट धुकं देखील दाटून आलेले आहे आणि आल्हाददायक असं वातावरण या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे. एकंदरीत आज जिल्ह्याचा जर विचार केला, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज Orange Alert आहे आणि हा Orange Alert एकोणतीस मे पर्यंत असणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना त्याचबरोबर समुद्रकिनारच्या नागरिकांनी सतर्क राहण्याचे आदेश जे आहेत ते जिल्हा प्रशासनाने दिलेले आहेत. एकंदरीत पाहिलं तर दिवसभर मुसळधार पाऊस पडेल असा इशारा जो आहे तो हवामान खात्यानं दिलेला आहे.